महाडजवळील सावित्री खाडी पात्रात मुठवली व केंबुर्ली या दोन ठिकाणी जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांनी केलेल्या धडक कारवाईनंतर अनधिकृत वाळू उपशावर सुमारे तीस लाखाची दंडात्मक कारवाई करण्यात आली असल्याचे महाड तहसीलदार महेश शितोळे यांनी सांगितले. महाडजवळील सावित्री खाडीमध्ये एक मे महाराष्ट्र दिनी रात्रीच्या सुमारास जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांच्या पथकाने अनधिकृतरित्या वाळू उपसा करणाऱ्या मुठवली आणि केंबुर्ली येथील वाळू डेपोवर अचानक टाकलेल्या धाडीमध्ये अनधिकृत वाळू साठ्यावर कारवाई केली आहे. या धडक कारवाईमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. मुठवली येथील ओरिएंटल लिमिटेड कंपनी व्यवस्थापनाविरोधात व या कंपनीबरोबर ज्या शेतकऱ्यांनी जागेचा करारनामा केलेला आहे त्यांच्या विरोधात कारवाई करत एकशे तीस ब्रास अनधिकृत वाळू उत्खननाचा वाळू साठा जप्त केला असल्याची माहिती तहसीलदार महेश शितोळे यांनी दिली. या ठिकाणी पंचनामा केल्यानंतर फक्त एकशे तीस ब्रास अनधिकृत वाळू साठा सापडला असून यावर तीस लाखाची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या ठिकाणी जवळपास एकशे तीस ब्रास वाळू अनधिकृतरित्या सापडलेली आहे. यावर कारवाई करण्यात आली असून सुमारे तीस लाख रुपये दंड बसवण्यात आला आहे. अन्य ठिकाणी देखील अशाच प्रकारे कारवाई केली जाईल असे महाडचे तहसीलदार महेश शितोळे यांनी सांगितले.
मुठवली या ठिकाणी जो वाळू साठा अव अनधिकृतपणे जो साठा केलेला होता, तीन ठिकाणी जवळपास एकशे तीस ब्रासचा वाळू साठा जप्त केला होता डेपोच्या व्यतिरिक्त. तर तो वाळू साठा हा जप्त केला आणि त्याच्यावरती दंडात्मक कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून खुलासा मागितलेला आहे, त्यांच्याकडून खुलासा प्राप्त होऊन त्याच्यावरती दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे.
किती साठा साधारण?
एकशे तीस ब्रास अनधिकृत वाळू साठा आढळून आला आणि तो जप्त केलेला आहे.
त्याच्यावरती दंडात्मक कारवाई किती केली?
तर त्याच्यावरती दंडाचे आदेश केलेला आहे. एक्झॅक्ट फिगर आहे ना, एक एकोणतीस लाख समथिंग फिगर आहे. एकोणतीस लाखाच्या जवळपास त्यांना दंड आकारण्यात आलेला आहे.
कोणावर दंड आकारला?
त्याच्यामध्ये जो जागा जी वाळू डेपोसाठी ज्यांनी घेतलेली होती, ओरिएंटल ओरिएंटल लिमिटेड म्हणून कंपनी आहे तिथं, आणि तो जो शेतकरी आहे ज्याच्या ज्याच्यासोबत त्यांनी करारनामा केलेला आहे त्यांच्या नावाने दंडाचे आदेश काढण्यात आलेले आहेत.
साठा ज्या जप्त केला त्याच्यात रात्री आपण कारवाई केलेली का? ज्यावेळेस आपल्याकडे तक्रार दाखल झाली
तक्रार दाखल झाल्यानंतर आपण जाऊन त्याचा पंचनामा केला, तो जो वाळू साठा आहे तो जप्त केला आणि त्यांच्याकडून खुलासा मागितला आणि खुलासा त्यांनी दिल्यानंतर त्याच्यावरती आपण दंडाचे आदेश पारित केलेले आहेत.
उत्खनन करणारे जेसीबी आणि पोकलेन किंवा डंपर यांच्यावर कारवाई?
नाही, तिथं आपण ज्यावेळेस तिथं भेट दिली त्यावेळेस तिथं तो अनधिकृत वाळू साठा आढळून आला. जे काय आपलं मोजणीच्या व्यतिरिक्त वाळू डेपोची जी मोजणी केलेली आहे यापूर्वी पंचनामे केले आहे त्याच्या व्यतिरिक्त जो अनधिकृत साठा आहे तो जप्त केलेला आहे. प्रत्यक्षात त्यावेळेस तिथं कुठं नदीमध्ये किंवा ह्याच्यात जेसीबी किंवा हे आढळून आलं नाही.
टेंभुर्णी इथे जे आहे म्हणजे मागच्या वेळेचा जो साठा करून ठेवला होता त्यातली.
ती अनधिकृत वाहतूक चालू आहे का?
अ, केंबुर्ली इथे सद्यस्थितीमध्ये आपण अ, केंबुर्ली किंवा याच्या ठिकाणी पथक गठीत केलेलं आहे. कुठेही सद्यस्थितीमध्ये कुठं नदीमध्ये किंवा याच्यातून अ, अनधिकृत उत्खनन आढळून आलं नाही. असं जर आढळून आलं तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल.
Janoday मिलिंद माने, महाड.